राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्रे. सांगलीच्या श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. त्यामध्ये आज ऐकूया श्री दादांचे अंतरंग शिष्य श्रीयुत नारायणराव देशपांडे यांनी लिहिलेलं मनोगत. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी. संत महात्मे हे चालते बोलते देव असतात. ते दैवी गुणांनी संपन्न असतात. सदाचरण, नामसाधना, सद्गुरुभक्ती, सर्व प्राणीमात्रांविषयी जिव्हाळा आणि सहानुभूती, साधेपणा, अमानित्व आणि लोकोद्धाराची तळमळ अशी काही विशेष लक्षणं त्यांच्या ठिकाणी दिसून येतात. आपल्या संतांनी आपली आत्मचरित्र, आत्मकथा लिहून ठेवल्या नाहीत, परंतु ज्ञानेश्वरी, दासबोध यासारख्या त्यांनी लिहिलेल्या ग्रंथांच्या माध्यमातून त्यांचं चरित्रच उघड झालेलं आहे. त्यामुळं त्यांचा पारमार्थिक कीर्ती सुगंध दिवसेंदिवस पसरतच जात असतो. हे संत जगात वावरताना आपलं ईश्वरीय कार्य करीत असतात, परंतु देहत्यागानंतरही व्यापक ईश्वररूपाशी समरस होऊन आपलं नियोजित कार्य आपल्या भक्ताकरवी करवून घेत असतात. शिष्याकडून होणारं काव्यलेखन, चरित्रलेखन, तात्विक आध्यात्मिक लेखन या सर्वापाठीमागे सद्गुरूंचीच प्रेरणा असते. गुरुभक्तपरायण श्री दीपक नाना हे सद्गुरू श्री अण्णा महाराजांचे चिरंजीव आहेत. तसंच ते सद्गुरू श्री दासराम महाराजांचे अनुग्रहित असे गुरुपुत्र आहेत. त्यामुळं सद्गुरूंनी त्यांच्या हातून ही सुबोध संतचरित्र लिहवली आहेत, हीच यातील वर्माची गोष्ट आहे. अशा काही संतांच्या पारमार्थिक जीवनाच्या चरित्रकथा लिहिल्या असता त्या अनेकांना उद्बोधक होतील या हेतूनच गुरुभक्तपरायण श्री दीपक नाना यांच्याकडून अत्यंत सहज आणि सोप्या भाषेत हे चरित्र लेखनाचं कार्य सद्गुरू कृपेनं झालं आहे.
आम्ही वैकुंठीचे वासी भाग एक आणि भाग दोन या दोन ग्रंथांमध्ये मिळून शंभर संतचरित्र आहेत. यापैकी आम्ही वैकुंठीचे वासी भाग एक यामध्ये चैत्र ते भाद्रपद या सहा महिन्यांमध्ये ज्यांची पुण्यतिथी येते अशा एकूण सत्तावन्न संतांची चरित्र असून आम्ही वैकुंठीचे वासी भाग दोन यामध्ये अश्विन ते फाल्गुन या सहा महिन्यांमध्ये ज्यांची पुण्यतिथी येते अशा एकूण त्रेचाळीस संतांची चरित्र आलेली आहेत. याशिवाय दोन्ही ग्रंथांच्या शेवटी असलेल्या परिशिष्टामध्ये त्या त्या काळात येणाऱ्या एकादशा आणि त्यांचं महत्त्व सांगितलं आहे. तसंच अक्षतृतीया, नृसिंह जयंती, गुरुलिंग गीता जयंती यासारख्या महत्त्वाच्या दिनविशेषांसंबंधी माहिती दिलेली आहे. संतचरित्राचं स्वरूप. आत्मकथा, चरित्रकथा हा वाङ्मयाचा एक प्रकार आहे. त्यातही संतांच्या आत्मकथांची वैशिष्ट्य काही वेगळीच असतात. लौकिक व्यक्तीच्या चरित्रात त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडून दाखवलेले असतात. त्यांच्या आयुष्याच्या यशापयशाचा लेखाजोखा मांडलेला असतो. पारमार्थिक संतचरित्रांमध्ये मात्र संतांच्या अलौकिक जीवनाचा पट उलगडलेला असतो. साधारणपणे संतचरित्रांमध्ये त्यांचं बालपण, मुमुक्षत्व, सद्गुरुप्राप्ती, साधन आणि त्यानंतर होणारी आत्मरूपता, तसंच त्यांच्या निर्याणाचा प्रसंग याचं वर्णन आलं आहे. काही सिद्ध संतांच्या चरित्रामध्ये अलौकिक घटना, चमत्कार यांचा आविष्कार अनेक प्रकारांनी झालेला दिसून येतो. त्यांच्या लौकिक जीवनाचा तपशील हा केवळ साधकाच्या जीवनाची पार्श्वभूमी सांगण्यासाठी असतो. निरंजन रघुनाथ, नरसिंह सरस्वती, टेंबेस्वामी यासारख्या संत विभूतींनी आयुष्यात अनेक कठोर परीक्षा दिल्या. त्यांच्यावर अनेक संकटं आली, परंतु या सर्वांवर मात करून त्यांनी देवाची प्राप्ती कशी करून घेतली याचं वर्णन अशा संतचरित्रातून आलेलं आहे. संतांच्या चरित्रामध्ये आत्म्याच्या विकासाचं दर्शन घडत असतं. अशा आत्मकथेमध्ये आत्मा हा शब्द महत्त्वाचा आहे. आत्मरूप, ब्रह्मरूप झालेले सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस, सद्गुरू श्री मामा महाराज केळकर, सद्गुरू श्री दासराम महाराज, श्री गुरुदेव रानडे, श्री मामासाहेब दांडेकर अशा थोर विभूतींची आत्मकथा सांगताना त्यांची विलक्षण अशी व्यक्तिचित्रही सहजपणे अत्यंत तन्मयतेनं उलगडली गेली आहेत.
संतांची चरित्र ही नेहमीच रसपूर्ण असतात. ईश्वर प्रेमानं त्यांची आयुष्य ओथंबलेली असतात. असं प्रेमाचं माधुर्य श्री गोंदवलेकर महाराज, श्री कलावती माता इत्यादी संतांच्या चरित्रातून पाझरताना दिसून येतं. तसंच त्यांच्या जीवनात विश्वातील प्रत्येक माणसाविषयी करुणेची छाया पसरलेली दिसून येते. श्रीकृष्ण सरस्वती, श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर यांची चरित्र त्याची उदाहरणं आहेत. सद्गुरू भक्ती ही संतांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कल्याण स्वामी, वेणास्वामी, ब्रह्मानंद महाराज, गुलाबराव महाराज यांच्या चरित्रामधून सद्गुरू भक्ती आणि सद्गुरुनिष्ठा यांची महती प्रकर्षानं वर्णिलेली दिसून येते. याखेरीज श्री शंकर महाराज, श्री महादबा पाटील महाराज, पलूसचे श्री धोंडीराज महाराज आणि श्री अण्णाबुवा यांच्यासारख्या काही विदेही संतांची चरित्रही इथं परिणामकारकरित्या रेखाटण्यात आलेली आहेत. संतचरित्रांचा होणारा लाभ. या अशा सत्पुरुषांच्या, संतांच्या चरित्र वाचनातून, श्रवणातून अनेक महत्त्वाचे लाभ होत असतात. या चरित्र वाचनातून विविध काळात आणि विविध ठिकाणी होऊन गेलेल्या संत महात्म्यांच्या चरित्राबरोबरच त्यावेळच्या समकालीन संतांची माहिती कळते. त्या काळामध्ये सामाजिक, राजकीय तसंच सांस्कृतिक वातावरण कसं होतं याचा अंदाज येतो. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वस्वरूपी मिळाले. या समर्थ वचनानुसार बाह्यांगानी वावरणारे संत जरी वेगवेगळे दिसत असले तरी सर्व संतांची आत्मस्थिती मात्र सारखीच असते. त्यावेळचे समकालीन संत आणि त्यांचा एकमेकांशी होणारा संपर्क आणि त्यांचं परस्परांशी भावात्मक आदानप्रदान यासंबंधीची माहितीही कळते. अशा ग्रंथाच्या वाचन चिंतनानं पारमार्थिक जीवनमूल्य अधिक ठळक आणि सुस्पष्ट होतात. प्रपंचाचा त्याग न करता प्रपंचच कसा परमार्थरूप केला जातो याची शिकवण अनेक संतांच्या चरित्रातून मिळते. प्रत्येक माणूस आपलं जीवन आनंददायी करण्याच्या प्रयत्नात असतो, परंतु जगाच्या व्यवहारातून शाश्वत सुखाचा अनुभव येत नाही. अशी माणसं शुद्ध परमार्थाच्या शोधात असतात. अशा वेळी संतचरित्रांचं वाचन परमार्थप्रवण आयुष्याला अत्यंत उपयोगी ठरतं.
अशा चरित्र वाचनातून आणि चिंतनातून शुद्ध परमार्थाला अनुकूल अशी मनोरचना तयार होते आणि त्यानंतर पूर्वनियोजित सद्गुरूंची गाठ पडून त्याच्या पारमार्थिक आयुष्याला योग्य वळण मिळतं. प्रापंचिक आणि परमार्थ मार्गावर वाटचाल करणाऱ्या साधकांना ही संतचरित्र सर्वोत्तम आणि निश्चयात्मक मार्गदर्शन करणारी आहेत. ही चरित्र नित्य वाचनीय आणि मननीय आहेत. अशा प्रकारच्या संतचरित्रातील विचार चिंतनानं, मननानं आणि आचरणानं आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं अशीच श्री सद्गुरू दासराम महाराजांची, श्री सद्गुरू अण्णा महाराजांची इच्छा असणार आहे. या दृष्टीनं गुरुभक्तपरायण श्री दीपक नाना यांनी अत्यंत भावपूर्वक लिहिलेल्या प्रस्तुत संतचरित्रात्मक ग्रंथाच्याकडं पाहिलं जावं अशी अपेक्षा व्यक्त करून इथंच थांबतो. श्री दादांचा चरणरज, नारायण देशपांडे. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला या ग्रंथातील श्री दादांचे अंतरंग शिष्य श्रीयुत नारायणराव देशपांडे यांनी लिहिलेल्या मनोगताचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात प्रसन्न गोखले यांनी लिहिलेल्या शब्दसुमने या लेखाचं वाचन आपण ऐकणार आहोत. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.